हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आता वाजले आहेत अकरा आणि सकाळची सगळी कामे माझी झालेली आहेत. तर स्वयंपाक, सकाळची Cleaning, देवपूजा वगैरे सगळं आटपलेलं आहे आणि आता जी एक्स्ट्राची कामे आहेत ती मला करायची आहे. तर आता अपेक्षाची शाळा सुरू होणार आहे, तर तेच तिची बॅग वगैरे थोडी धुवायची आहे, शूज वगैरे आणि जी बाकीची कामे आहे तीच मला करायची आहे. तर चला मग.
तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर सकाळी ना बघा मी अशी रांगोळी काढली होती आज छान दारामध्ये. तर ही रांगोळी काढते ना तेव्हा मला सक्षम म्हणतो की काय मम्मी तू अंगूरचा वेल काढला का म्हणून. तर माझी मम्मी काढायची हा अशी रांगोळी. तर मला जेव्हाही आठवण येते तर अधूनमधून काढते मी छान, कारण मला आवडतो तसा वेल. तर इथे बघा पामच्या झाडाच्या बाजूला ना बंगई ठेवलेली आहे. तर सध्या इथे कूलर लागलेला आहे खिडकीमध्ये, म्हणून ती बंगई काढून ठेवलेली आहे. पाऊस पडला की कूलर काढून घेणार आणि मग ही बंगई लावणार. मात कारण ना नेहमी सवय आहे दारातनं निघालं की त्या झुल्यावर बसायचं थोडा वेळ. तर आज ना झाडालाही छान अशी मस्त फुलं आली होती, सुंदर दिसत होती ती. तर इकडे सगळी कामं वगैरे माझी झाली होती घरातली सगळी. मग मी अपेक्षाची शाळेची बॅग वगैरे धुवायला घेतली होती, कारण आता अपेक्षाची शाळा वगैरे सुरू होणार आहे. आणि शूज ना अपेक्षा धुवत होती, ती म्हणाली की मम्मी मी धुते, तू बॅग धु. तर तिने शूज वगैरे धुतले. तर मग मी बॅग वगैरे धुवून सगळ्या वाळू टाकून दिल्या. बाहेर छान ऊन वगैरे होती, म्हटलं की दिवसभरात छान वाळून जातात, तर ते मग मी वाळू वगैरे टाकून दिले. तर ही बघा युक्ती माझ्या आतोसासूची नातीन, तर ती आली होती आमच्याकडे, तर खेळत होती ती. आणि इकडे ना आज थोडे एक्स्ट्रा कपडे मी सकाळीच लावून दिले होते लवकर, तर त्याच्यामुळे ना काही कपडे वाळलेले होते ते मी घरात घेऊन आली होती मग, आणि त्याच्या घड्या वगैरे करून घेतल्या. तर सॉक्सची ना मी या पद्धतीने घडी करत असते, तर अशी फोल्ड करत नेते मी त्याला आणि वरच्या बाजूमध्ये ना मग या पद्धतीने फिक्स करते मी त्याला, म्हणजे सॉक्सचा जोड इकडे तिकडे जात नाही आणि वेळेवर ना मग शोधाशोध वगैरे करावी लागत नाही.
युक्ती बसून टी व्ही बघत आहे ना. युक्ती टी व्ही बघत आहे, टी व्ही बघत आहे, बघ टी व्ही. युक्ती टी व्ही बघत आहे इकडे. आणि चला, आणि आज ना सकाळपासून खूप वारा सुरू आहे. तर सकाळीच कपडे वगैरे मी आधीच लावून दिले होते, थोडे एक्स्ट्रा कपडे होते आज, तर आधीच मशीनला वगैरे लावून दिले होते, त्यामुळे लवकर झाले आणि ते पण वाळले, ते घडी वगैरे करून घेतले मी आताच. आणि चला सुरुवात करूया समोरच्या कामाला.
तर काल ना मी किचनची Cleaning केली होती तेव्हा ना ही रॅक जी आहे तर इथल्या भरण्या ना क्लीन करायच्या राहून गेल्या होत्या माझ्या इथली, आणि देवघराच्या बाजूला जी आहे ती राहून गेली होती. तर ह्या भरण्या ना काचेच्या भरण्या आहे, मात्र याचा जो काच आहे ना तो खूप पातळ काच आहे, त्यामुळे जेव्हा जास्त कामं असतात किंवा थोडी घाई गडबडीची कामं असतात, जास्त भांडे वगैरे असले की त्यावेळी मी ही भ ह्या भरण्या कधीच काढत नाही, कारण ना धावपळीमध्ये वगैरे ना थोडी फुटण्याची भीती असते. जास्त कामं असले की आपले कामं थोडे धावपळीने चालतात, म्हणून जेव्हा थोडे निवांत वेळ असतो त्यावेळेच ना मी या भरण्या वगैरे धुवायला काढते, कारण त्या आरामातच थोड्याशा धुवाव्या लागतात. तर मग या काचेच्या सगळ्या भरण्या वगैरे मी धुवून घेतल्या, त्यातलं सामान वगैरे काढून ठेवून दिलं होतं मी, जे पदार्थ होते त्यातले. तर टोपल्यामध्ये सकाळची घासलेली भांडी होती तर ती मी रॅकला लावून घेतली, कारण मला टोपलं रिकामं करायचं होतं, कारण या घासलेल्या ज्या भरण्या होत्या त्या सगळ्या मला त्या टोपल्यामध्ये ठेवायच्या होत्या, कारण टोपल्यात ठेवल्या की त्यातलं छान पाणी निथळून जातं आणि त्या लवकर वाळतात. ओट्यावर अशा उलट मारून ठेवल्या की त्या वाळत नाही, तर म्हणून मग टोपलं रिकामं करून घेतलं मी भांड्यांचं. आणि नंतर मग देवघराजवळची जी रॅक होती ना ही पण राहिली होती क्लीन करायची, तर तिथल्याही बरण्या वगैरे काढून घेतल्या, त्यामध्ये असलेल्या डाळी वगैरे सगळ्या मी वाट्यामध्ये काढून घेतल्या होत्या. आणि नंतर सगळ्या बरण्या घासून छान स्वच्छ वगैरे धुवून घेतल्या मी. तर मी आधी टोपल्यात प्लास्टिकच्या बरण्या ठेवल्या आणि ज्या काचेच्या बरण्या धुतल्या होत्या त्यानंतर वर ठेवल्या मी, कारण त्या कशा थोड्या नाजूक असतात त्यामुळे वर ठेवून घेतल्या, म्हणजे त्या दबणार नाही किंवा त्यांना धक्का लागणार नाही म्हणून. आणि नंतर मग उन्हात ते टोपलं मी वाळत घातलं. तर ही बॉटल जी तुम्हाला दिसते ना तर ही ड्रायफ्रूट सिरपची आहे. तर आता उन्हाळ्यामध्ये ना त्यांनी आणली होती, तर ती बॉटलमधलं सिरप संपलं होतं, तर रिकामी झाली होती ती बॉटल. तर म्हटलं चला याचाही काही उपयोग करावा म्हणून त्याला ते लेबल वगैरे सगळं काढून घेतलं मी आणि त्याला छान स्वच्छ धुवून घेतलं. त्यात पाणी भरून बघा किती छान असा मनी प्लांट लावलेला आहे. त्याची पानं वगैरे खूप सुंदर होती, मस्त मोठे पानं आहेत त्या मनी प्लांटची. तर खाली ना जमिनीत लागलेला आहे आमच्याकडे मस्त असा मनी प्लांट आणि पानं पण छान मोठी मोठी आहे त्याची. तर बघा किती सुंदर दिसत आहे मस्त, मला पण पाहून खूप छान वाटून राहिलेलं आहे ते. आणि नंतर ना मग मला काहीतरी आठवलं होतं म्हणून तेच मी या डायरीमध्ये लिहित होती. तर या टेबलवर मी एक डायरी आणि पेन ठेवत असते नेहमी, म्हणजे घरात काही संपलं, काही मागवायचं आहे, भाजीचं असो किंवा किराण्याचं काही एखादं शिल्लकचं सामान वगैरे, तर या डायरीवर मी लिहून ठेवत असते मला जेव्हा आठवण आली तेव्हा. कारण कधी कधी कामाच्या धावपळीमध्ये आपल्याला लक्षात राहत नाही काही बोलवायचं, तर इथे लिहून राहिलं की जाता येता नजर पडते आणि मग ते सांग सामान बोलवायला मला बरं पडतं. तर नंतर ना मी अपेक्षाच्या कॉपीजवर नाव लिहून देत होती. तर कवर वगैरे सक्षमने आदल्याच दिवशी सगळे लावून दिले होते तिला बुक्स आणल्यानंतर. मात्र नावं मी म्हटलं होतं की राहू दे, मी ते लिहिणार म्हणून, कारण हे सगळं करणं वगैरे मला आवडतं. तर कारण ना मी लहान असताना ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे बरीच मोठी होतपर्यंत पप्पा करून देत होते, त्यामुळे आज आपण स्वतः एक पालक आहो, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आवर्जून कराव्या आणि त्यातून मिळणारा जो आनंद आहे तो आपण घ्यावा असं मला तरी वाटते, कारण ही वेळ परत परत येत नाही.
गुड इव्हनिंग सगळ्यांना. तर मला ना थोडं बाहेर जायचं आहे, थोडी काही अपेक्षासाठी वगैरे काही वस्तू वगैरे घ्यायची आहे मला मार्केटमधनं, तर त्याच्यासाठी मी बाहेर चाललेली आहे. तर आता संध्याकाळ झालेली आहे, सात वाजलेले आहे, तर चला जाऊया. अपेक्षा झालं का तुझं? चल, चावी घेतली अपेक्षा?
तर अपेक्षाला जे पाहिजे होतं ते सगळं सामान मी घेऊन दिलं आणि मग घरी आली. तर थोडा उशीर झाला होता म्हणून हे ऑफिसमधनं आले होते, तर त्यांनी खिचडी मांडून ठेवली होती. आल्यानंतर मी टमाटरची चटणी केली, जेवणं झाली, त्यानंतर किचन वगैरे क्लीन केलं. तर हे बघा, हे माझे डेली यूजचे कानातले आहे, मात्र ना याच्या ठेप्या ढिल्या झाल्या होत्या. तर आता मध्यंतरी सुट्ट्यांमध्ये गावी गेली होती मी माहेरी, तेव्हा माझं कानातलं पडलं होतं, मात्र तेव्हा मिळालं. आणि आता परत काल ना किचन Cleaning करत होती तेव्हा प परत घरात पडलं होतं, पण तेव्हाही मिळालं. म्हटलं आता तिसऱ्यांदा जर पडलं तर काही गॅरंटी नाही आहे की ते मिळणार म्हणून, म्हणून आवर्जून आज सोनाराच्या दुकानात गेली आणि त्या ठेप्याही मी घेऊन आली.
तर जेवण वगैरे झालं आणि आता मी तुम्हाला दाखवते की मी काय काय आणलेलं आहे. तर तर पहिले तर
ही बास्केट अपेक्षासाठी मी ही बास्केट आणलेली आहे आणि हा पाऊच घेतला तिने आणि तिला ॲक्रेलिक कलर हवे होते ते घेऊन दिले मी तिला. आणि काही पेन वगैरे पाहिजे होते ते घेऊन दिले. आणि नंतर मग दाखवते मी तुम्हाला. तर हे एक लॅगिंग आणलेलं आहे मी व्हाईट, तिचं म्हणजे युनिफॉर्मवर लागतो तिला, तर त्यासाठी व्हाईट कलरचं मी लॅगिंग आणलेलं आहे. आणि डेली वेअर करण्यासाठी तिला काही कपडे पाहिजे होते तर तेच मी घेतलेले आहे. तर दोन टी शर्ट आणलेले आहे मी तिच्यासाठी. तर एक ही आहे ब्लॅक टी शर्ट अशी आहे आणि दुसरी आहे ही पिस्ता कलरमध्ये आहे, ही एक टी शर्ट. आणि लोअर आणलेला आहे मी ब्लॅक कलरमध्ये एक हा, आणि हा एक आणलेला आहे लाईट कलरमध्ये, हा एक लोअर आणलेला आहे मी. हेच घेण्याकरिता मगाशी मी मार्केटला गेलेली होती. तर चला आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.